प्रथम सर्वांना माझा सादर दंडवत प्रणाम. श्रोते हो, आपण श्री दत्तात्रय प्रभूंच्या चोवीस गुरूंचं चिंतन आपण ईश प्राप्ती स्पिच यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून श्रवण करत आहोत. आणि श्रवण करत असताना मागच्या व्हिडिओमध्ये आपण श्री दत्तात्रय प्रभूंच्या चोवीस गुरुपैकी पंधराव्या गुरुपर्यंत आपण चिंतन केलेलं आहे, श्रवण केलेलं आहे, ती माहिती जाणून घेतलेली आहे. आता आपण श्री दत्तात्रय प्रभूंच्या सोळाव्या गुरुची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आता श्री दत्तात्रय प्रभू त्या राजाला म्हणतात, हे राजन, माझा सोळावा गुरु आहे. आता श्री दत्तात्रय प्रभू त्या राजाला म्हणतात, हे राजन, माझा सोळावा गुरु हा पिंगळा आहे. हे राजाधिराजा, अनुतापानं अनुतापानंतर विषय विषयोपभोगाचा संपूर्ण त्याग करून त्या ईश्वराला जीवन सर्वस्व कसं समर्पित करावं हे मी त्या पिंगळ्यापासून शिकलेलो आहे. पिंगळा म्हणजे एक वेश्या. पूर्वी ती उज्जैनी नगरात राहत असे. एकदा ती साज शृंगार करून प्रियकराची वाट पाहत सज्जत बसलेली होती. त्या मार्गावर विलासी लोकांची खचून अशी गर्दी झालेली होती, पण तिच्याकडे आज कोणीही डुकून पाहिना. या लोकांजवळ आप आपल्याला देण्यासाठी संपत्ती नसावी, द्रव्य नसावे, हे म्हणून हे आपल्याकडे येत नाहीत असा विचार करून ती स्तब्ध राहिलेली होती. पण जेव्हा चांगले घोडेस्वार देखील तिच्याकडे न पाहताच निघून जाऊ लागले, तेव्हा मात्र ती दुःखा दुःखून गेलेली होती. तिला निराश वाटलं होतं, आज आपल्याकडे कोणीच का येत नाही याची तिला चिंता पडलेली होती. द्रव्याचे वेड आणि अशा जगात कोणाला असे द्रव्याचे वेड वेड अशा या जगात कोणाला सुटला आहे? सगळीकडे सामसूम झाले तरी पिंगळा तरी सुद्धा ती वेश्या त्या वेश्येला मात त्या पिंगळीला मात्र झोप येईना. कोणीतरी येईलच या आशेने ती आत बाहेर करू लागली होती. शेवटी मध्यरात्र उलटली तरी कोणीच येईना. मग मात्र तिच्या ठिकाणी पश्चाताप पश्चातापाची भावना उत्पन्न झाला उत्पन्न झाली आणि ती स्वतःशीच विचार करू लागली, अरे रे रे, मी हे काय केर करत आहे? ज्याने अनेक स्त्रियांच्या शृंगाराचा चोरामोरा केला आहे अशा मूर्ख पुरुषाची मी वाट पाहत चिंते आहे. आणि पुरुष म्हणजे तरी काय आहे? खुशाल हाडामासाच्या मोळीला प्रियकर म्हणून मी कवटाळीत आले. हातापायाची मुटकुळी करून घाणीत पडलेल्या या देहास नर नरक असे म्हटलं नर असे म्हटलं जातं. हे सगळं रोगाचे जन्मस्थान असून केवळ मळमूत्राचे भांडेच नव्हे काय? अरे रे रे, ज्याच्या जवळ देखील उभं राहू नये अशा घाणेरड्या देहाची संगत करून मी द्रव्य मिळवत आहे. अहो, चांगले वाईट काहीही करून हा आत्मा सांभाळायचा असतो.
हे जगवायचा असतो, पण मी तर तोही विकून जगत आहे. याला काय म्हणावे? यापेक्षा अधिक महापाप कोणते? जळो जळो हे जिने आतापर्यंत जिने व्यर्थ गेले, निदान उरलेला जन्म तरी ईश्वरास देऊन सार्थकी लावू असा विचार करून त्या पिंगळीने त्या त्याच क्षणी त्या सर्वस्वाचा त्याग केला व आशा आशारहित होऊन देहात अतिशय मनोभावपूर्वक त्या ईश्वर स्मरणात आपला काळ कंठू लागली होती. त्याचप्रमाणे आता श्री दत्तात्रय प्रभू त्या राजाला म्हणतात, हे राजन, आणि मी त्याचप्रमाणे आशारूपी शृंखलापासून मुक्त होऊन या वनामध्ये स्वच्छंदपणे क्रीडा करीत आहे आणि तसेच या जीवाने सुद्धा अशा या आशारूपी आपल्या भावना, आपली स्वार्थीपणा हे सगळं सोडून त्या सर्वस्वाचा त्याग करून त्या ईश्वर स्मरणात मग्न व्हावे आणि आपल्या हृदयात पश्चातापाची भावना असावी हे या पिंगळ्यापासून शिकलं पाहिजे. आता श्री दत्तात्रय प्रभू म्हणतात, हे राजन, माझा सोळावा गुरु आता आता आहे हे खंड्या पक्षी. अचूक नेम धरून पाण्यात बुटकुळी मारून मासा पकडतो व आकाशात उडान घेतो. मग मात्र त्याच्या मागे पक्षाचा थवा लागतो. ते पक्षी त्याला नखाने चोचीने विदरून लागतात. त्या घावाने तो व्याकुळ होतो व भीतीने मासा खाली टाकून देतो. मग त्या माशावर त्या पक्ष्यांचा थवा तुटून पडतो. पण नंतर हा मात्र निर्मुख का होईना पण झाडावर सुखाने बसतो. त्याचप्रमाणे साधकाने सगळ्या उपाधीचा त्याग करून, अहंकाराचा त्याग करून, निस्वार्थपणा स्वार्थीपणाचा त्याग करून आणि निष्कांचन होऊन अरण्यवास पत्करावा आणि त्या परमेश्वराच्या त्या परमेश्वराच्या स्मरणात आपला काळकंठित करावा. आता श्री दत्तात्रय प्रभू म्हणतात, हे राजन, आता माझा सतरावा गुरु आहे बालक. श्री दत्तात्रय प्रभू म्हणतात, राजन, विकार विकल्प शून्य कसे असावे हे मी बालकापासून शिकलो. बालक जसे संकल्प विकल्प पाप पुण्य म मळ कर्म विहिरीत असतो, त्याला काहीच कळत नाही. मना मान अपमान हीन उत्तम पवित्र याची विवेचना तो करत नाही. तो द्रव्याचा लोभ करत नाही की कुटुंबाची चिंता करत नाही किंवा व्यवहारातही चित्त गुंतवीत नाही आणि विकाराच्या देखील अधीन होत नाही. असे हे साधकाचे वर्तन अगदी तसेच असावे. असं असा हा महत्त्वाचा गुण मी या बालकापासून शिकलेलो आहे. असा हा महत्त्वाचा गुण आपण त्या बालकापासून अंगीकारावा. आता श्री दत्तात्रय प्रभू श्री आता श्री दत्तात्रय प्रभू त्या यदुराजाला म्हणतात, हे राजन, अनेकाच्या मेळाव्यात न राहता एकांकी असावे हे मला एका ब्राह्मण कुमारीने शिकवले. ती उपव ती आता उपवर झाली असता तिला पाहण्यासाठी पाहुणे आले होते. तेव्हा तिचे माता पिता कामानिमित्त बाहेर गेले होते, म्हणून पाहुण्यांना बसण्यासाठी तिनेच पाट टाकले व तिच्या त्यांचा पाहुणचार केलेला होता. आणि पाहुणचार करते व पाहुणचाराच्या उद्योगाला ती तयारीला त्या लागलेली होती. तांदूळ काढण्यासाठी ती उखळात साळी कांडू लागली होती. तेव्हा तिच्या हातातील बांगड्या वाजू लागल्या. तिने लज्जित होऊन दोन दोन बांगड्या तिच्या हातातून बाहेर काढल्या आणि हातात फक्त आता दोनच बांगड्या ठेवलेल्या होत्या. पण तरीही तिचा आवाज मात्र बंद होईना. मग तिने आणखी एक एक बांगडी काढून ठेवली. आता हातात एकच बांगडी उरल्यामुळे आवाज येणे बंद झाले. त्यानंतर ती समाधानपूर्वक काम करू लागली. त्याचप्रमाणे अनेक जण एकत्र असल्यास कलह, भांडणे निर्माण होतात व दोघेही दोघेही असल्यास काही गोष्टी आणि काही प्रमाणात छोट्या मोठ्या प्रमाणातही काही गोष्टी होऊ लागतात. म्हणून साधकाने एकांकी राहून निसंगपणे त्या वैरा वैराग्य आचरण साधावे, असा हा महत्त्वाचा गुण या कुमारी कुमारीकडून शिकलेला आहे, या ब्राह्मण कुमारीने आपल्याला शिकवलेला आहे. आता श्री दत्तात्रय प्रभू म्हणतात, राजन, आता श्री दत्तात्रय प्रभू म्हणतात, राजा, आता माझा सतरा अठरावा गुरु आहे बाण बनवणारा. राजा, शयनासनी भोजनी परमेश्वर स्मरण सोडू नये, हे मी सोलार तयार करणारा म्हणजे बाण तयार करणाऱ्या कारागीरपासून शिकलो. तो बाण तयार करीत असता आणि शेजार त्याच्या शेजार शेजारून त्याच्या जवळून राजपरिवार गेला तरी त्याचे तिकडे लक्ष नसते, तो आपल्या कामातच मग्न असतो. त्याचप्रमाणे साधकाने या मनुष्याने कोणत्याही परिस्थितीत ईश्वर स्मरण सोडू नये. हा हा महत्त्वाचा गुण श्री दत्तात्रय प्रभू त्या यदुराजाला सांगत असतात की हा महत्त्वाचा गुण मी हे बाण तयार करणाऱ्या त्या कारागीरपासून शिकलेला आहे आणि ते आपण अंगीकरावा. आता इथे श्री दत्तात्रय प्रभू म्हणतात, हे राजन, माझा आता बावीसवा गुरु आहे. माझा बावीसवा गुरु हा भुजंग आहे. हे राजन, लोक खोल अशा पाण्यात पाय शोधून मंदिरे बांधतात, तर पक्षी घरटे, मुंग्या वारुळे, उंदीर बिळे बनवतात. असे सगळेच आपल्या जीवनाचा बराच काळ वाया घालून निवासासाठी अनेक कष्ट करत असतात. पण भुजंग मात्र कोणताही उप उपद्व्याप न करता तयार अशा आयत्या घरात, आयत्या बिळात प्रवेश करतो व आनंदाने आपला काळ कंठत असतो. आणि त्याचप्रमाणे या साधकाने देखील एखाद्या झाडाखाली किंवा पडीत देवळात वास्तव्य करून ते ईश्वर स्मरणात रमून जावे, असा हा महत्त्वाचा गुण मी त्या भुजंगापासून शिकलेलो आहे. आता श्री दत्तात्रय प्रभू म्हणतात, हे राजन, माझा आता तेवीसवा गुरु आहे. हे राजन, माझा आता तेवीसवा गुरु आहे, तो म्हणजे कातीन. हे राजा, जीव मानसिक व शारीरिक व्यापाराने प्रपंच रचना कशी करतो हे मी कातनीपासून शिकलो. कातीन ज्याप्रमाणे मायेच्या मनोधर्माने दोरी तयार करून आपली सृष्टी निर्माण करते, त्याचप्रमाणे जीव देखील मायेने दिलेल्या सामर्थ्याने प्रपंचरचना तयार करत असतो. आणि आता श्री दत्तात्रय प्रभू म्हणतात, हे राजन, माझा आता शेवटचा गुरु म्हणजे चोवीसवा गुरु म्हणजे हे यदुराजा, माझा हा शेवटचा गुरु आणि महत्त्वाचा गुरु म्हणजे ती भिंगुरुटी आहे. भिंगुरुटी होय परमेश्वर परमेश्वराशी तद्रुपता कशी असावी हे मी तिच्यापासून शिकलो. भिंगुरोटी एखाद्या कीटकाजवळ जाऊन त्याच्या मस्तकावर डंक मारते व त्यास आपल्या बिळामध्ये घेऊन येते आणि त्याच्यात ठेवून देते. घराचे तोंड बंद करते आणि आतील जो कीटक असतो तो परत येऊन त्या भिंगुरोटी आपणास खाईन या भीतीने रात्रंदिवस त्याचा ध्यास घेते. त्याचा परिणाम असा होतो की एक दिवस तो कीटक भिंगुरोटीच्या अखंड चिंतनाने स्वतःच भिंगुरोटी बनून जातो. त्याचप्रमाणे साधकाने सदैव त्या ईश्वर चिंतनात रमून, साधकाने सदैव त्या ईश्वराचा ध्यास करून त्या ईश्वरासमान व्हावे अशी भावना, अशी श्रद्धा आपल्या मनात असावी, असा ध्यास आपला असावा त्या भिंगोरटीसारखा, असा गुण या भिंगोरटीपासून अंगीकारावा, असं हे अनमोल ज्ञान श्री दत्तात्रय प्रभू यदुराजाला निरूपण करीत आहेत. आता श्री दत्तात्रय प्रभू म्हणतात, हे महिपाला, कोणालाच आपले म्हणू नये ही शिकवण मला देह या माझ्या पंचवीसव्या गुरुने दिलेली आहे. राजा, हे शरीर सदैव वैरभाव साधित असून इंद्रियारूपी चोर जीवाचे सर्वस्व लुटतात. मदनाच्या चोर वाटेवर लपून बसलेले ते चोरटे मन अनुरागरूपी तीक्ष्ण शास्त्राने विदारून टाकत असते. तारुण्याच्या पहाटेही इंद्रिय विषयावर दरोडा घालतात, पण शेवटी मात्र पापाचे फळ आत्म्याच्या माथी मारतात.
त्यामुळे त्याला नानाविध नरक भोगावे लागतात. मोठी मोठी पापे करून त्यांच्या इच्छेखातर स्वतःला बंधनात अडकून घ्यायचे. तो स्त्री पुत्रादिकांचा समूह देखील आत्म्याचा वैरी आहे. त्याच्या त्यांच्यासाठी निर्णय निरनिराळ्या व्रतकैवल्याचे कष्ट, उपासाचे ते शरीरा शरीरसुद्धा आपले हितकर्ते नसून केवळ एक परमेश्वरच तेवढा एक आहे. या जीवांना अनंत नरकापासून सोडवून सुख देणारा ह्या जीवाच हे हा जीवाचा हितकर्ता हा परमेश्वरच आहे. हे राजा, आणि म्हणूनच सर्वांना त्या ईश्वर सेवेस लावा. क्वचित दैवयोगाने प्राप्त होणारा हा मनुष्य देह आहे. तोपर्यंत सर्वस्वाचा त्याग करून जन्मजीवित ते ईश्वरार्पण कर, कारण मृत्यू कोणाला कधी गाठील हे सांगता येत नाही. तो तो अपमृत्यूच्या रूपाने शरीरावर धाड घालतो, तर कधी महारोगाच्या सैन्याकरवी दिवसात दिवसा ढवळ्या जीवाला लुटून नेत असतो. आणि श्री दत्तात्रय प्रभूंच्या अशा प्रकारे ज्ञानमय मुखीचे ज्ञानामृत कानी पडताच त्या यदुराजाच्या अंतकरणात वैराग्य उत्पन्न झाले. त्याने श्री दत्तात्रय प्रभूंना मोठ्या आदराने नगरात आणले. मन मान सन्मानपूर्वक सिंहासनी बसवून नाना प्रकारे भजन पूजन केले. मग सगळ्या राजलोकांना, ऋषीमुनींना आमंत्रित करून सगळ्यांना श्री दत्तात्रय प्रभूंच्या पूजनाची आणि सहपंक्तीची संधी लाभली लाभून दिली. मग अतिशय लीन वृत्तीने श्री दत्तात्रय प्रभूंच्या चरणी बसून त्यांना विनवीत श्री यदुराजा म्हणतात, हे जगत चालका, आपल्या हस्ते माझ्या ज्येष्ठ पुत्रास सिंहासनी बसून मला संन्यास द्यावा. आणि श्री दत्तात्रय प्रभूने राजे महाराजे व ऋषीमुनी यांच्या साक्षीने यदुराजाच्या ज्येष्ठ पुत्रास विधियुक्त राज्याभिषेक राज्याभिषेक केला आणि यदुराजाला तारक मंत्र निवेदन करून व दिव्य देह आणि दिव्य चक्षु प्रदान करून अरण्यात पाठविले आणि आपण स्वस्थानी प्रयाण केले. अशी हे श्री दत्तात्रय प्रभूच्या अनमोल हे ज्ञान ऐकल्याच्या नंतर, अमृ अनमोल ही अमृतवाणी श्रवण केल्याच्या नंतर त्या यदुराजाच्या संन्यास घेण्यास प्रवृत्त झाले. असे हे सद्विचार श्री दत्तात्रय प्रभूंच्या श्रीमुखातून त्या अमृ त्या यदुराजाला श्रवण करण्याचा लाभ भेटला. आणि त्यांच्यामुळे आपल्यालाही कोणत्या गुरुपासून श्री दत्तात्रय प्रभूंनी कोणता गुरु अंगीकारावा अशी एक शिकवण कुठून कशी कोण्या कोणत्या ह्याच्यापासून काय शिकावं हे महत्त्वाचं शिकवण आपल्याला श्री दत्तात्रय प्रभूंच्या चोवीस गुरुमधून लाभलेली आहे. आता इथे श्री दत्तात्रय प्रभूचे चोवीस गुरु संपन्न झालेले आहेत. ही माहिती कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्कीच कळवा. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर.